रात्रीच्या रात्री भाजी हवी होती ती पप्पूने जाऊन रात्री साडेनऊला काय दहाला पप्पू गेला आता इकडे.
आज आई आले जेवण बघायला.
आज काय भेंडी भरलेली,
हम्म भरलेली भेंडी, वालाची भाजी, बारीक मेथीची भाजी, होय, वरण भात, डाळ.
अळूवडी, कोथिंबीर वडी,
आज वेगळं.
सलाड, लोणचं, चपाती, आमरस.
आमरस. असे आपले दोन व्हेज थाली.
आज आज जास्त चांगल्या भाज्या आहेत.
<laughs> वाढू काय मग जेवायला तुम्हाला?
हा.
चला तुम्हाला आजचे सर्व थाल्या सांगतो, कोणत्या थाल्या किती आहेत आणि कुठे कुठे जाणार आहे सर्व सांगतो. बघा इकडे काय लिहिलंय काय समजत नाही किती थाली आहे. तीन खेकडा थाली, दोन कोलंबी थाली, एक सुरमई थाली, दोन व्हेज थाली, बरोबर असे सर्व थाल्या आहेत. आणि इकडे वडे थापायला दोन बसवलेले दोन स्टाफ. आज staff number one, staff number two, staff number three. आज आमच्याकडे तीन स्टाफ आहे मोजून,
हे फोर स्टार.
फोर स्टाफ आणि मी पण फाईव्ह.
विसरला आता मी येणार नाही उद्यापासून किचनमध्ये.
तू नाही येणार किचनमध्ये? मग कुठे येणार?
बेडरूम मध्येच बसणार, झोपा काढणार.
ते बसून तर दाखव ना, पटकन येते.
ती स्वतःहूनच येते मधीच.
हा.
कारण की मला माहित नाही इथे काय होतं ते.
काय होतं इकडे?
तिला चैन नाही पडत.
हा, तिला बनवायचं असतं. आता वाढायला घ्यायचंय.
ये.
खेकडा थाली झालेले काल पण, आता बघा तुम्हाला सांगतो, काल पण ह्या गेटला खेकडा थाली दिली होती, आज पण त्यांना खेकडा थाली खायची. काल पण तीन खाल्ले, आज पण तीन खायचे. खेकडा कुठे बनवला दाखवा.
इकडे
हा, मग हे खेकडा तुम्हाला काल दाखवला नव्हता, तर इथे बघा, हे बघा खेकडे बघा कसे मस्त एकदम टेम्पटिंग आहे, एकदम मस्त झणझणीत झालेले आहेत खेकडे.
आमच्या खेकडीने खेकड्या बनवलेले आवडले ना. झणझणीत.
हे बघा खेकडा मसाला, खेकडा थाली, पण तीन तरी मिनिमम थाल्या पाहिजे बरोबर ना, तर आम्ही बनवणार, नाही तर तुम्ही बोलणार एक खेकडा थाली द्या, एक कोलंबी थाली द्या, एक बोंबील थाली द्या, तर नाही.
हो. नाही नाही.
वडे झाल्याशिवाय थालीवरती जात नाही, म्हणून वडे थापायला आम्ही आज आपले एक्स्ट्रा मेंबर बसवलेले आहेत.
मेंबर.
चला वाढायला घेऊया पटापट आता.
आणि आमचा भात आज आमचा कुकर आमचा रुसलेला आहे.
का
शिट्टीच नाही करत आहे तो, शिट्टीच नाही वाजवत आहे.
हां,
मग आम्ही एवढे इथे लेडीज बसलाय तरी शिट्टी नाही वाजवत आहे.
चार चार असून पण नाही वाजत आहे, जाऊ दे.
मग
वाढायला पण एक माणूस लागतो ना.
हो.
हा मम्मी,
हो, सगळी गेली.
पण वडे झाले एक एक आणि मग दिया वहिनी फक्त तुम्ही उठा नंतर. मग होमस्टे एंड व्हायला येणार आहे, तरी पण आम्ही तुम्हाला एक वेगवेगळी थाल्या इकडे दाखवत राहणार. इकडे सर्व प्रिपरेशन होते, पण तुम्ही इकडे जरा थालीवरती नजर टाका. इकडे आपण ही क्रॅब थाली बनवलेली, इकडे क्रॅब दिसत नाही कारण मसालावरती आलाय बघा, इकडे क्रॅब दिसतात आहेत. आणि इकडे खेकडा, म्हणजे खेकडा थाली आपण बनवलेली आहे. त्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी आपण बोंबील दिलेले आहेत, कोलंबीची ग्रेव्हीसुद्धा आहे, फिश करी आहे. आणि त्यांना चपाती भाकरी कायच नको तर त्यांना हवे वडे, कोंबडी वडे. काल पण त्यांनी हेच घेतलं होतं ना, काल पण त्यांनी सेम थाली घेतली होती बघा.
हो, सेम.
म्हणजे जर माणूस स्टेमध्ये राहून रिपीट खातोय म्हणजे त्याचा अर्थ काय मम्मी सांग?
काजल काय विचारतोय?
त्याला आवडलेलं आहे, प्रचंड
आवडतो त्यांना, छान
से
आवडलेलं आहे.
वाटतं त्यांना.
सेम थाली सेम कॉम्बिनेशन हे काल पण रात्री खाल्लेलं त्यांनी.
हो.
दिवसभर तर लंचला तर दोन्ही टाईम बाहेर होते.
हो, डिनर.
एक दिवशी पावस, एक दिवशी गणपतीपुळे केलं, बरोबर.
हो.
दोन्ही टाईमला सेम ऑर्डर आहे, म्हणजे काहीतरी आहे थालीमध्ये म्हणून मागितलं आहे बघा. त्यामुळे वडे गेलेले आहेत, क्रॅब हे आणि हे सेम थाली आहे तीन. आणि ही बघा ही कोलंबी थाली आहे, ज्यामध्ये आज ह्याच्यात ही पण थाली तुम्हाला रेडी झाल्यावर आम्ही स्पेशली दाखवू. हे बघा कोलंबीचे पीसेस, बोंबील आणि इकडे कोलंबीची ग्रेव्ही ठेवलेली आहे. आणि बाकी ह्याच्यात काय स्पेशल आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही वड्यासाठी थांबलोय. वहिनी बघा ही प्लेट जाऊ दे आणि वहिनी ती प्लेट जाऊ दे. आणि इथे बघा मम्मीला इकडे बसवलेल्या वडे बघा पटापट होतात आहेत. एवढे पाच थाल्या आहेत आणि दोन प्लेट एक्स्ट्रा वडे पाहिजे ना त्यांना.
हो.
दिया वहिनी बघा ही पण जाऊ दे. आणि पाठची लाईट लावतो मी. हां लाईट लावतो, लाईट लावतो. चला कढी उघडायची आहे ना.
कढी पण काढायला हा आणि आता भाजी ठेवायला सांगा गरम करायला लागली.
ओके मग हे एक चपला काढतो. तर क्रॅब थाली परत थांबलेली होती कारण या वड्यासाठी. हे बघा, आणि सर्वांना राईस द्यायचा आहे, थाली एवढीच नाही तर राईस द्यायचं, पण ते आता राईस नंतर घेतात, बरोबर.
हो.
तर सर्वांच्या आता वडे जाऊ दे एक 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 पटापट पटापट. आपले चार वडे एका थालीमध्ये जातात, एकदम पोट भरणार बघा. तरी पण त्यांनी दोन प्लेट एक्स्ट्रा एकदम गरम होतं आहे बघा. हे गरम आहेत, गरम आहेत, गरम गरमच गेले पाहिजे तर ती मजा येते ना खायला.
गरम आहे खूप.
इकडे रेडी आहे आणि इकडे हे कोलंबी थाली, बरोबर. इथे पण आपले दोन वडे गेले की चार वडे गेले की हे पण रेडी. पण इकडे स्पेशल काय कोलंबी थालीमध्ये काजल?
कोलंबी भात.
कोलंबी भात आम्ही स्पेशली बनवलेला आहे, तो आता वाढून दाखवतो. म्हणजे ही थाली पूर्ण झाली. कोलंबी थालीवाले बोलणार काजल अरे आम्हाला पण कोलंबी भात पाहिजे होती.
<laughs> त्याचा
पण तुम्हाला सांगतो आमच्याकडे वेळ पाहिजे, स्टाफ पाहिजे आणि दम पण नाही लागला पाहिजे आम्हाला. आम्ही दमलो की मग जास्त व्हरायटी करता येत नाही. पण वहिनी ही थाली झाली बघा, एक बिसलरी न्यायची का?
एक बिसलरी आहे.
ओके. इकडे वडे उद्या तोपर्यंत. मम्मी पण एकदम फटाफट, इकडे मम्मीचा हात चालू आहे. ओके बरोबर. वहिनी ही एक थाली जाऊ द्या वरती.
हा फ्रीजमध्ये थंड बॉटल द्या.
बिसलरी पाहिजे का साधी घरातली?
साधी साधीच होईल.
घ्या घ्या घ्या. बघा अशी सर्व असते ना. तर सर्व थाली वाढल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. चला आपल्या shubhangi keer होमस्टेमधली ही आपली कोलंबी थाली, ज्यामध्ये तुम्ही बघा वडे मागितले त्यांनी, कोलंबी भात आहे, फ्राईड कोलंबी आहे, बोंबील, कोलंबीची ग्रेव्ही, फिश करी, सोलकढी, एवढे सर्व थाल्या रेडी आहेत.
झाला.
ओके काजल आता तू वड्याच्या ह्याच्यावर जा आणि दोन्ही वहिनी हे दोघं घेऊन जावा.
इकडे बघा आता ही व्हेज थाली वाढली गेलेली आहे. भाज्या कोणत्या? उकड बटाट्याची भाजी, गवारीची भाजी, वरण भात सर्वांना नंतर देणार आहे.
कांदे होते ते
इकडे मटकीची भाजी आहे, कांदा भजी आहे आणि ह्यांना चपातीच्या ऐवजी वडे पाहिजे आणि ह्यांना चपाती पाहिजे. पापड दिलेला आहे, लोणचं, सॅलड, इथे आमरस दिला, इथे आमरस नको म्हणून सो सोलकढी दिलेली. जाऊ द्या, ही वरती जाऊ दे, हे दोन खाली ट्विन रूममध्ये जायचे आहेत.
थांबा, पायावर बसते.
बांगड्या तुटतील तुझ्या.
पेटबीट बघा म्हणजे.
हं, बस.
हा बेडूक बघा,
बेडूक ना हत्ती, छोटा पप्पा हत्ती, पिल्लूचा
हा बेडूक बेडूक प्रमाणे उठला ना आता हे.
हा.
पिल्लूचा हत्ती, हत्तीचा पिल्लू.
चला हे पटकन पटकन जाऊ दे ना, तर सर्वांचे थंड होतात असं म्हणतात सर्व. चला ह्यांना भात एकत्रच जाऊ दे. वडे बिडे सर्व एकदम व्यवस्थित झालेले आहेत. पापड कुठे? या थालीतला पापड कुठे?
तुम्ही ठेवलात ना का?
नाही ठेवलेला. हां, या थालीत जाऊ दे पापड.
ओंकार एवढ्या सीझनचे
चला हे थाली जाऊ दे. ओके चला जाऊ दे हे पण.
आता मग
इथे बघा आपल्या गोल्डन सिल्वरमध्ये जे गेलं आहे, मला वाटतं हे वहिनी खालच्या ट्विन रूममध्ये तुम्ही देऊन या घ्या.
बाजूला आहे.
बघा हे सर्व एक्स्ट्रा दाखवतोय. हे सर्व गोल्डन आणि सिल्वरने मागितलं की बोंबील जेवढे असतील तेवढे द्या. वडे एक प्लेट पाहिजे बरोबर. हे गेले एक प्लेट वडे. त्यांना दोन चपाती पाहिजे आहे, कोलंबीची दोन वाट्या आणि फिश करी एक, आणि त्यासोबत हे जरा सरकवूया आपण, फिश करी एक आणि त्यासोबतच कोलंबी त्यांना पाहिजे होती तेवढी, जेवढी आहे तेवढी दिलेली आहे. ते जाऊ दे वरती. ओके, अजून त्यांचे पाच भात बाकी आहेत राहण्याचे.
ए याच्यावरती झाकण नाही काय?
तर इकडे बघा भरपूर गडबड असते आणि माणसं एक्स्ट्रा पण का मागवतात कारण त्यांना आवडते.
ए
वडे बघा गरम गरम असले की माणसं खाणार, जर हे थंडे असते तर एवढे खाल्ले नसते. तरी आमच्याकडे भरपूर असून पण आम्ही गरम गरम वाढलेलं आहे बघा. चला ही जाऊ दे पूर्ण वरती ताट.
अजून लागेल ना याच्यावर?
ओके, हां एक ताट अजून लागेल याच्यावरती. छान. भात कधी आणायचा मग मग त्यांना कॉल करायला सांगा आम्हाला.
त्यांना फोन करायला सांगा, याच्यामध्ये जाणार नाही.
हां, आणि आता आपल्याला काजल अजून एक सुरमई थाली वाढायची आपल्याला.
हो
एक सुरमई थाली खाली. चला इथे बघा मी दोन कोलंबीसाठी अशी लाईन लावून ठेवलेली, पण काजलने तिकडे वाढलेला आहे. जाऊ दे, दोन कोलंबी थाली होती पण दोन कोलंबी राईस आणि तीन व्हाईट राईस. हां ते दोन तिथे राहू दे. अजून थोडंसं याच्यात वाढ काजल.
हो.
ओके बरोबर दिलं आहे ना. तर इथे बघा एक व्हेज थालीचं होतं आणि तीन खेकडा थालीचे आणि दोन कोलंबी थालीचे. ओके वरती जाऊ दे सर्व. आणि एवढाच आपल्याकडे भात उरलेला आहे बघा.
वाटत नाही.
झाकायला कुठे आहे सर्व? बाहेर गेले.
हो.
नाही, काल आणले ना आम्ही.
तर इकडे बघा हे नारळ केवढे मोठे आहेत.
अरे एवढे बस आता
आता हे
नारळ मोठं म्हणजे आणि खोबरं बघाल ना तुम्ही, हा, माझ्या सामने एक पडा तुम्हाला आता हवा असला तर ना माझा सांगते.
उगाच पडून राहील. नको आताच फोडला
हे बघा हे आपल्या गावातले जे असतात त्यांच्याकडनं आम्ही नारळ घेतले आहेत बघा.
हा
आणि एक नारळ आम्हाला हा पंचवीसला पडला. भरपूर मोठा आहे,
हम्म ते तुम्ही तसंच करता हो, तर मला माहिती आहे.
भरपूर मोठा आहे.
मग पंचवीस ला दिले ना तुम्ही?
हो तर
हो, तेच बोलतोय.
पंचवीसलाच पडला.
ना मी म्हटलं आम्हाला म्हणता का
नाही नाही,
नाही नाही पंचवीसला पडले ना हे एक नारळ पंचवीसला.
मस्त.
ते एकदम छान आणि मोठे आहेत बघा.
हो मोठं
मुंबईलाच हे नारळ तीस रुपये चाळीस रुपये
मुंबईला मुंबईला तीस पस्तीस चाळीस,
मुंबईलाच नको, ह्या दुकानात आता कुवार बालच घ्यायचा. आमची शेजारी नाही ना, तिच्या तीन नारली आहे.
ही तीस पस्तीसला विकतात.
पस्तीस रुपये आणि चाळीस रुपये निघते दुकानात इथं.
मुंबईला.
आता इथं कुवार बावलं ते.
बरोबर बरोबर. तुम तुमचा नको ना व्हिडिओ?
माझा नको, माझा नको, नको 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 नको, माझा नको काय हो.
नको नको ना. <laughs>
<laughs> आवाज ऐकला,
नाही गरज घ्या ना.
पण आम्ही आपण सांगितलं होतं ना की गावातल्यांना जे काय इकडे द्यायचं ते द्या. आता मला एक सांग, आपल्याला महिन्याचे नारळ किती लागतात काजल होमस्टेला? यांना सांग किती लागतात आपल्याला. आपण आपण किती फोडतो नारळ महिन्याचे?
हिसाबच नाही.
दिवसातला तर तीन लागतात.
दिवसाला
दिवसाचे तीन, महिन्याचे
तीन चार लागतात.
काय
दिवसाला चार नारळ लागतात.
आम्हाला
चार पण नाही पुरत कधी कधी, पाच लागतात.
त्या कसं पुरते तो कोणी माणसा येतात ना.
सकाळी तीन, संध्याकाळी तीन
हम्म, हो माणसा
आपल्याला महिन्याचे कमीत कमी एकशे वीस शंभर
असे दिवसाला.
हो लागतात लागणार.
नारळ लागतात महिन्याला आम्हाला. तरी आपल्या तुमच्याकडे असतील तर घेऊन या. हे भरपूर सुंदर नारळ दिले.
हा तर मोठा असलं ना तर मी तुमच्याकडे घेऊन येईन,
आणि आणि
हा
नाही तर मला परत मागं नाही नको.
डीमार्टला बावीसला असतात, पण ते जरा छोटे असतात. हे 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 भरपूर सुंदर आहे पंचवीस.
छोटं तर मला माहिती आहे, साल भेंडी असतात ते एवढंच आत असतात.
हां, हे पंचवीसला नारळ भरपूर सुंदर आहे. आणि जे पैसे ते काजल पंचवीस प्रमाणे पंधराचे.
आणि आता
नमस्ते. आज आपल्या गेस्टना फणसाची भाजी पाहिजे, फणसाच्या गऱ्याची भाजी, कच्च्या फणसाची. यात भाजी मी कशी सोलते बघा. हे गरे असे सोलून घेतले, हे अशी बघा काढून घेतले. आणि हे गरे आहे ना, कोणी स्पेशल आपली डोंगरावरची आत्या आहे ना, तिने दिले. रात्रीच्या रात्रीच भाजी हवी होती, ती पप्पूने जाऊन रात्री साडेनऊला काय दहाला पप्पू गेला आतेकडे आणि आतेने हे गरे काढून दिले. ते आता मी टरफलं वगैरे काढली, त्याची आटला बिटला चेचून. हे बघा, हे अशी आटला चेचून त्याची सालं काढली ही टरफला. आणि हे अजून थोडे सोलायचे आहेत हे गरे. आता ह्याची मी भाजी बनवणार आहे आपल्या गेस्टसाठी स्पेशल फणसाची भाजी.
आणि त्यांनी तुला माहिती आहे आजची बुकिंग फक्त फणसाच्या भाजीसाठी केली त्यांनी.
फणसाच्या भाजीसाठी केली आहे म्हणून जास्त मेहनत करायला लागते. त्यांना आवड आवडीने मागितली आहे फणसाची भाजी.
हो, आणि ही भाजी बघा, रात्री मी साडेआठ नऊ साडेनऊला गेलो आत्तेकडे, भाजी म्हणजे हे घेऊन आलो त्यांच्यासाठी स्पेशल, कारण त्यांनी सांगितलं की आम्ही स्पेशल खास बुकिंग आज जी करतोय, आम्हाला फणसाची भाजी पाहिजे.
हा
ताटात तर हवीत पण बाऊल भरून हवंय आपल्याला खायला, त्यांना खायला.
हा, त्यांना आवडते खायला
ठीक आहे, म्हणजे अशी प्रोसिजर असते बघा. आम्ही प्रमोट करतो काजूची फॅक्टरी, फरसाण फॅक्टरी, इकडचं तिकडचं प्रमोट का करतो की आपले टुरिस्ट टुरिझम वाढावं. पण तो व्हिडिओ बघितला असेल त्यांनी फणसाच्या भाजीचा, त्यांना ते आवडला म्हणून त्या निमित्ताने पण इकडे बुकिंग झाली बघा. म्हणजे कोणकोणत्या रिझनमुळे बुकिंग होतात.
फणसाच्या भाजीसाठी.
फणसाच्या भाजीसाठी आजची बुकिंग झालेली आहे स्पेशल.
हा, कारण मला खूप फणसाची भाजी आवडते. आणि आपले स्टाफ पण बोलले ना की फणसाची भाजी झाली की आम्ही जेवत सुद्धा नाही, फणसाची भाजीच खातो दिवसभर. आणि मी तर गा गावाला मी तर पहिली होती ना, नुसती फणसाची भाजीच खायची, जेवायची नाही.
स्टाफ बरोबर
हा, दिवसभर फणसाची भाजीच खायची, त्याने एकदम मस्त पोट भरतं. लग्न कार्य झालं ना या महिन्या, आता या सीझनला, तर पहिली फणसाची भाजी असते लग्नामध्ये पण.
बरोबर.
आणि इथे बघा, आपण आपल्या गावी जे इकडं आमच्या खालीच गावीत राहतात त्यांच्याकडनं आम्ही नारळ घेतलेले आहेत. तर तुम्हाला पण कोणाला आमच्या इकडे नारळ द्यायचे असतील, विकायचे असतील तर आपल्या बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करून सांगू शकता. आणि कितीला नारळ देताय सांगा. आम्हाला बघा भरपूर नारळ लागतात, तर डीमार्टला घ्यायच्या ऐवजी आम्ही तुमच्याकडून पण घेऊ शकतो किंवा तुम्ही होम डिलिव्हरी दिलात आम्हाला तरी चालेल असे आणून.
बरोबर, तरी चालेल. आता त्यांनी पण स्वतः आणून दिले नारळ इथे. आम्हाला महिन्याला शंभर दीडशे नारळ लागतात, दिवसाला पाच नारळ लागतात, हिसाब करा तुम्ही.
हो, पण आता आता आपण किती तारखेपर्यंत इकडे आहे? द दहा जूनपर्यंत आहे.
आता किती दहा बारा दिवस आहेत ना.
त्यानंतर मुंबईला जाणार आणि होमस्टे आता डायरेक्ट ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे. म्हणजे आता आम्ही एवढे सर्व मध्ये मुंबईला राहणार आणि जरा रेस्ट करणार. तर आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.